शहादा येथे वीस सप्टेंबरला आदिवासींचा उलबुलान जनआक्रोश मोर्चा प्रांत अधिकारी व पोलीस निरीक्षक यांना निवेदन हैदराबाद गॅझेटच्या आधारे धनगर व बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देऊ नये व आदिवासींच्या इतर मागण्यांसाठी शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पर्यंत समस्त आदिवासी समाज तालुका शहादातर्फे आदिवासींचा जनआक्रोश मोर्चा निघणार आहे मोर्चाचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी शहादा व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांना दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आले यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवारा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे सुरेश पवार मुकेश पावरा पाप्पू अवाया राकेश मोरे पवन पवार विजय बरडे निलेश बरडे रामदास मुसळदे गोविंद पावरा अर्जुन पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते आदिवासींचे आरक्षण हे संविधानिक असून आदिवासी समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण हे भारतीय संविधानाच्या पाचव्या अनुसूचीनुसार देण्यात आले आहे परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर धनगर व बंजारा समाजाचे लोक हे हैदराबाद गॅजेटच्या आधारे अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत अनुसूचित जमातीची यादी बदलण्याचा अधिकार हा फक्त राष्ट्रपती व भारतीय संसदेस आहे राज्य सरकारला गॅझेटचा संदर्भ घेऊन अनुसूचित जमातीत अन्य जातीची घुसखोरी करण्याचा अधिकार नाही हैदराबाद गॅझेटला कोणतेही कायदेशीर किंवा संवैधानिक बळ नाही म्हणून हैदराबाद गॅझेटच्या आधारे धनगर व बंजारा समाजाच्या लोकांना आदिवासींना आरक्षण देऊ नयेत व इतर मागण्यांसाठी शहादा येथे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे या आक्रोश मोर्चात नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच आदिवासी समाज बांधवांनी नोकरदार वर्ग सर्वच पक्षातील आदिवासी कार्यकर्त्यांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आले आहे